नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, यंदा महाशिवरात्रीची तिथी रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:04 प्रारंभ होत असून या तिथीची समाप्ती सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:34 सुरू होणार आहे. तर उदया तिथीनुसार आपल्याला महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवास हा रविवारी अर्थात 15 फेब्रुवारीलाच करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शिवलीलामृत पारायण कसे करायचे, ज्या या महाशिवरात्रीच्या पूर्वावर रुद्राभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते आणि ती म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचा पारायण करणे. एक दिवसामध्ये एक वेळा किंवा दोन वेळा महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पारायण करायचे असेल तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पारायण अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकाल अशी पद्धत मी सांगणार आहे. खूप काही अवघड नियम नाही, पूजा मांडणी नाही, काहीच नाही. उपवास असेल किंवा नसेल तर अगदी सगळ्या या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. मनुष्यजन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे हे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपले जीवन सार्थकी व्हावी यासाठी आपले भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि या शिवरात्रीच्या पूर्वावर या पवित्र काळामध्ये शिवलीलामृत या पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायाला आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाची जी उत्तरं आहेत, ज्या समस्याची उत्तरे आहेत ती मिळू लागतात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्ही शक्य होईल तितक्या लवकरात लवकर सकाळी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणाने तुम्हाला का सकाळी पारायण करणे शक्य झालं नाही तर दुपारी उत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी. प्रदोष काळ म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्यांच्या 45 मिनिटे सांगायचा झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची वेळ असते ना, त्या वेळेला आपण हे पारायण करू शकतो. आता ही उत्तम वेळ मानली जाते, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही या ग्रंथाचे पारायण करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला निश्चित काळात जर शक्य झालं तर सोन्याहून पिवळं आहे आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच निश्चित काळात संध्याकाळी जर 2 पारायणेसुद्धा या एका दिवशी किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला झाले तर तुम्ही या दिवशी करू शकता.
यासाठी कोणतेही बंधन नाहीत. हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ मात्र असायला हवा आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्याकडे PDF वगैरे काही असेल तर त्यामध्ये तुम्ही वाचून हे पारायण करू शकता. आता पारायण करण्यासाठी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायची आहे. शक्य होईल तर पांढरे वस्त्र घालायचे आहेत आणि पारायणाला बसायचं आहे. ज्यांना उपवास असेल किंवा ज्यांनी उपवास केलेला नाही आहे महाशिवरात्रीचा मात्र त्याची सुद्धा इच्छा असेल तर तेही जे पारायण आहे ते करू शकतात, काही हरकत नाही. तुमच्याकडे ग्रंथ असेल तर सुरुवातीला पाट चौरंग किंवा ग्रंथ ठेवायची जो स्टँड असतो त्यावर एक वस्त्र अंतरायची आहे आणि तुम्हाला ग्रंथ त्याच्यावर ठेवायची आहे. सुरुवातीला ग्रंथाचे पूजन करायची, देवासमोर दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे आणि सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासून एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये कोणीशी न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय जे आहे त्याचं वाचन करायचं आहे. आणि मग जेव्हा आपण हे पूर्ण करतो, अध्याय करतो, तेव्हा आपण या शिवलीलामृताचा एक पारायण असं म्हणू शकतो. आणि जो शेवटचा 15वा अध्याय आहे तो वाचावा असं काही नाही. तुमची इच्छा असेल तर वाचा, जरी नाही वाचलं तरी चालतो, कारण 15व्या अध्यायात 1 ते 14 अध्यायाचा सारांश दिलेला असतो. आता हे पारायण झाल्यानंतर ती पोथी परत तिथे जागेवर ठेवायची. परत पूजा काहीतरी नैवेद्य दाखवायचं. नैवेद्य तुम्ही फळांचा, काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, पेढ्याचा कशाचीही दाखवू शकता किंवा तुम्ही उपवासाचा काही बनवला असेल आणि ते तुम्ही उष्ट जर केलेले नसेल तर त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्याला दाखवलं तरीसुद्धा चालतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आणि त्यानंतर आसनाला नमस्कार करून आपल्याला उठायचे आहे. याप्रमाणे तुम्हाला जर एक पारायण करायचे असेल तर एक करू शकता किंवा दोन करायचे असतील तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं करू शकता किंवा तीनही करू शकता. सकाळ, संध्याकाळ आणि मध्यरात्री निश्चित काळात याप्रमाणे तीनही वेळेसुद्धा तुम्ही तीन पारायण करू शकता. बघा, तुम्हाला जर झोप येत असेल, तुमच्या शरीराला जर जमत असेल तर सकाळच पारायण असेल तर ते तुम्ही न खाता पिता वगैरे केले, कारण लवकर शक्य झालं तर आपण एवढ्या सकाळी काही खात नाही तर अतिशय उत्तम आहे सकाळचं पारायण. पण जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल, मध्यरात्री निश्चित काळात करणार असाल तर आपले फराळाचे जे पदार्थ आहे ते खायचे आणि त्यानंतर आपण हे पारायण केली तरीसुद्धा चालतं, काही हरकत नाही. आणि ज्यांना उपवास नाही त्यांनासुद्धा पारायण करण्याची जर इच्छा असेल ना तर सात्विक जेवण म्हणजेच कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे ते बनवायची.
आणि ते खायचं आणि ते खाऊनसुद्धा तुम्ही हे पारायण केली तरीसुद्धा चालतं. शेवटी काय बघा, आपला भक्तिभाव, आपली खरी श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुम्ही उपवास केलेला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते करणं झालं नसेल तरीसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. आता पारायणाचे उद्यापन कसे करावे हा बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर आरती वगैरे केली की नैवेद्य दाखवलेला आहे ना, तर हेच उद्यापन आहे. आणि शक्य असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला बेलफूल वाहून दर्शन घेऊन येऊ शकता. विशेष असं वेगळे कोणतेही उद्यापन वगैरे करण्याची गरज या पारायणाला नाही. तर या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करू शकता. आणि काही कारणाने जर शक्य नाही झालं तर शिवलीलामृतातील 11वा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त वेळ जेवढा तुम्हाला वाचणं शक्य होईल तेवढा वेळा तुम्ही त्याचं वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. बघा, आपल्या चॅनलवरती 11वा अध्याय मी अगोदर टाकलेले आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता या दिवशी नियम काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. या दिवशी काळे कपडे तुम्ही घालू शकत नाही. झालं तर फेट कलरचे आणि आवर्जून पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर ते अतिशय उत्तम आहे. दुसरं म्हणजे या दिवशी ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी त्यांनी कांदा लसूणचा वापर या दिवशी अजिबात करायचा नाही. तसेच सात्विक जेवण बनवा, नॉनव्हेजचा तर विषयच नाही. या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करा. या दिवशी आपण खरंच घरचं खा म्हणजे काय तर दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये, म्हणजे पारायण घेऊ नका किंवा विकत असलेल्या चिप्स वगैरे या दिवशी खायचं नाही आहेत. घरी जे काही तुम्ही साबुदाणा, रताळे वगैरे आहे ते करून उपवासासाठी बनवू शकता. असा निश्चित काळाचे वेळ देखील आपण जाणून घेऊया. निश्चित काळात केलेली पूजेची सिद्धी लवकर प्राप्त होते असं म्हटलं जातं. सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व या पृथ्वीवर सक्रिय होते. या काळालाच आपण शिवरात्रीची निश्चित काळ असे म्हणतो. या दिवशी शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निश्चित काळ हा सर्वात प्रभावी मानला जातो. निश्चित काळाची वेळ 15 तारखेला मध्यरात्री 12:28 ते 1:18 असणार आहे. बघा, भगवान शिवशंकराची महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित काळात पूजा करणाऱ्याला जितकं महत्त्व आहे तितकाच महत्त्व 4 प्रहारावर पूजा करण्याला सुद्धा आहे. या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड झाला आहे. चार पहारची वेळ, पूजाविधी संपूर्ण माहिती शेअर केली आहे. तुम्ही नक्की तो देखील व्हिडिओ पहा. तर हा व्हिडिओ आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी 11वा अध्याय आवश्यक वाचावा या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण माहिती तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती आपल्याला मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही हातून या सेवेचे लाभ होईल ही विनंती. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.